सातारा जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत पाच तालुके. मित्रांनो, सातारा हा जिल्हा महाराष्ट्रातला एक असा जिल्हा आहे ज्याला सह्याद्रीचा मनमोहक राजा म्हणून ओळखले जाते, जिथे इतिहास, निसर्ग आणि संस्कृतीचा अनोखा संगम पाहायला मिळतो. ज्या जिल्ह्यात एकूण अकरा तालुके आहेत. यात वाई, खंडाळा, कोरेगाव, फलटण, माण, खटाव, कराड, पाटण, सातारा शहर, जावळी आणि महाबळेश्वर या तालुक्यांचा समावेश होतो. पण यापैकी काही तालुके आर्थिकदृष्ट्या इतके प्रगत आहेत की ते साताऱ्याच्या श्रीमंतीला खऱ्या अर्थाने बळ देतात. अशातच आज आपण सातारा जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत पाच तालुके कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील सर्वाधिक श्रीमंत तालुक्यांची ही यादी शासकीय आकडेवारीनुसार ठरवण्यात आलेली नाही, तर ही यादी उपलब्ध माहिती आणि तालुक्याच्या आर्थिक गतिविधींच्या विश्लेषणावर आधारित आहे. ठोस आकडेवारी किंवा सरकारी अहवाल उपलब्ध नसल्याने हे तालुके आर्थिकदृष्ट्या संपन्न असू शकतात असा फक्त अंदाज आहे. तसेच अचूक आर्थिक डेटा उपलब्ध नसल्यामुळे क्रमवारी वादग्रस्त ठरू शकते याची सर्वांनी नोंद घ्यावी. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, कोरेगाव तालुका. सातारा जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये कोरेगाव या तालुक्याचा पाचवा क्रमांक लागतो, जो सातारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात वसलेला एक ग्रामीण प्रधान तालुका आहे. हा तालुका कृषी, नैसर्गिक सौंदर्य, ऐतिहासिक वारसा आणि धार्मिक स्थळांसाठी ओळखला जातो. कोरेगाव तालुक्यात जरंडेश्वर सहकारी साखर कारखाना आहे, ज्यामुळे तालुक्याच्या ऊस उत्पन्नाला आकार मिळतो, जो साखर उद्योगासाठी विशेष महत्त्वाचा आहे. याशिवाय कोरेगावचे शेती उत्पादन सातारा जिल्ह्याच्या अर्थसंकल्पात मोठा वाटा उचलते. तसेच स्थानिक पातळीवर रेशीम, मशरूम यासारखे उद्योगही कोरेगाव तालुक्यात वाढले आहेत. नंबर चार, वाई तालुका. सातारा जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये वाई तालुक्याचा चौथा क्रमांक लागतो, जो आर्थिकदृष्ट्या प्रगत आणि समृद्ध मानला जातो. विशेषतः शेती, पर्यटन आणि व्यवसायाच्या दृष्टीने वाई तालुक्याला श्रीमंत तालुक्यांमध्ये गणले जाते. पर्यटन हा वाईच्या अर्थव्यवस्थेचा मोठा आधार आहे. याशिवाय वाईमध्ये शेती आणि लहान उद्योगही बऱ्यापैकी वाढले आहेत. वाईचा सांस्कृतिक आणि आर्थिक वारसा हा या तालुक्याला श्रीमंत बनवतो. वाई तालुक्यात साखर कारखाने, पर्यटन व लॉजिंग व्यवसाय, बागायती शेती प्रक्रिया उद्योग आणि स्थानिक सेवा व्यवसाय असे उद्योग आहेत, ज्याचा या तालुक्याला मोठा फायदा होतो. नंबर तीन, फलटण तालुका. सातारा जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये फलटण या तालुक्याचा तिसरा क्रमांक लागतो, जो जिल्ह्यातील सर्वात वेगाने विकसित होणारा आणि आर्थिकदृष्ट्या श्रीमंत मानला जाणारा तालुका आहे. विशेषतः एम I D C, साखर उद्योग आणि दूध उद्योग या तिन्ही क्षेत्रामध्ये या तालुक्याने उल्लेखनीय प्रगती केलेली आहे. फलटणमध्ये अनेक लहान मोठे उद्योगही आहेत, जे स्थानिक अर्थव्यवस्थेला बळ देतात. शिवाय फलटणचा ऐतिहासिक वारसा आणि राजवाडे यामुळे पर्यटनालाही चालना मिळते. म्हणूनच हा तालुका श्रीमंत तालुक्यांमध्ये गणला गेला आहे. नंबर दोन, कराड तालुका. सातारा जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये कराड या तालुक्याचा दुसरा क्रमांक लागतो, जे जिल्ह्याचे शैक्षणिक आणि आर्थिक केंद्र म्हणून ओळखले जाते.
विशेषतः साखर कारखाने, मोठे शैक्षणिक केंद्र आणि व्यापारी गती यामुळे हा तालुका श्रीमंत झाला आहे. या तालुक्यात कृष्णा आणि कोयना नद्यांचा संगम आहे, ज्याला प्रीती संगम म्हणतात. तसेच कराडमध्ये अनेक नामांकित शैक्षणिक संस्था, साखर कारखाने आणि व्यापारी केंद्रे आहेत. याशिवाय कराडचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा याला विशेष बनवतो. कराडची आर्थिक प्रगती आणि विकास यामुळे हा तालुका आज दुसऱ्या स्थानावर आहे. नंबर एक, सातारा शहर तालुका. सातारा जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये सातारा शहर तालुक्याचा पहिला क्रमांक लागतो, जो जिल्ह्यातील सर्वात प्रगत तालुका म्हणून ओळखला जातो. कारण इथले प्रशासकीय केंद्र, व्यापार, शिक्षण संस्था आणि मोठे बाजार याला श्रीमंतीचा दर्जा देतात. सातारा शहर तालुक्यात Satara M I D C औद्योगिक वसाहत आहे, जिथे पंचवीस कोटीपेक्षा जास्त गुंतवणुकीचे पाच मोठे उद्योग आहेत. याशिवाय सहकारी औद्योगिक केंद्र आणि विविध लघु उद्योग देखील कार्यरत आहेत. मुंबई पुणे महामार्गामुळे सातारा शहर जोडले असल्यामुळे येथे उद्योगाची वाढ झाली आहे, ज्याचा डायरेक्ट फायदा या तालुक्याला होतो. आपल्यापैकी बऱ्याच जणांना वाटत असेल की संपूर्ण जगभरात प्रसिद्ध असलेले महाबळेश्वर हे ठिकाण या लिस्टमध्ये का नाही, तर यामागचे मुख्य कारण म्हणजे महाबळेश्वर हे एक पर्यटन केंद्र आहे, जिथे स्थायिक उत्पन्नाचे स्रोत फार कमी आहेत, त्यामुळे तो आर्थिकदृष्ट्या श्रीमंत मानला जात नाही. तर मित्रांनो, आज आपण सातारा जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत पाच तालुके कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही सातारा जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यांना भेट दिली आहे आणि तुम्हाला ते तालुके कसे वाटले ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.